हाय आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, एक मागाशी व्हिडिओ मी टाकला होता यूट्यूबला, ते बाब्या बसताना. तर काय झालं भाऊ बहिणींनो, ते ह्याच्यातले त्याला आलं तया कमेंट आलं आहे, एवढं त्याला टाकलं तेवढं त्याला टाकलं, लय जास्त त्याला पडलंय असं तसं का तसं झालं भाऊ बहीण. मला ते कळतं, ते मला ते कळतं, ते आपण जवळ टाकतो ना त्याला, मला कळतं किती टाकायचं किती टाकायचं नाही ते. मला शिकवायची अजिबात एकाची भीती नाही, गरज नाही कोणाची शिकवायला मला. तर जाऊ द्या भाऊ बहिणींनो, आता मी मस्तपैकी म्हणजे मागाशी काय झालं भाऊ बहिणींनो, मागाशी लाडू चालता आपलं पडलो होतो बेडवर, झोपलो होतो थोडं. तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो आता काय, मग वडापाव आणायला गेलतो तर वडापाव नव्हतं बरं का भाऊ बहिणींनो. समजा दुकानं बंद झाली ते बंद. काय होतं भाऊ बहीण, आमच्या इथली दुकानं का नाही 9ला 8:30ला समजा दुकानं होते ते बंद भाऊ बहिणींनो. तर आलो घरी, घरी आल्यावर थोडं आपली मटकं डाळ <clears throat> भिजाय घातली भाऊ बहिणींनो. मटकं डाळ भिजाय घातल्यावर कांदा कापला, कांदा कापल्या भाऊ बहिणींनो, टमाटा का टाकलंच नाही मी टमाटर. तर भाऊ तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, <clears throat> तुम्हाला सांगतो त्या टमाटर कांदा कापल्या त्या टाकला कढईत, थोडं तेल वतलं भाऊ बहिणींनो. तेल वतल्यावर मग काय केलं, तेल टाकल्यावर ते टाकलं मीठ टाकलं भाऊ बहिणींनो, डाळीत मीठ टाकून चांगलं भाजलं कांदा हे. पैशाला भाऊ मी म्हणजे मी काय केलं भाऊ बहिणींनो, परत त्याला वरण टाकलं डाळ कढईत, डाळ टाकून चांगली भाजून भाजली. परत वर टाकले मसाला टाकला आपला, चट टाकले, टाकले चटणी टाकली भाऊ बहिणीनं, चटणी टाकली वरनं, चटणी टाकून समजा मिक्स केलं ते भाऊ बहिणीनं. मिक्स केल्यावर वरनं वतलं पाणी, पाणी वतलं भाऊ बहिणीनं. पाणी वतल्यावर काय झालं, पाणी वतल्यावर मग भात टाकलं एका बघोल्यात. भात आधी घेतलं पाणी, 2 तांबे पाणी घेतलं भाऊ बहिणीनं. 2 तांबे पाणी घेऊन तो त्याच्यात थोडं मीठ टाकलं, मीठ टाकलं थोडं त्यातलं डब्यात, दोघांच्या डब्यात. तो दोघांचा मोठा डबा दिसतोय का, त्यात हा डबा तांदूळ भाऊ बहिणींनो. त्या आईचं रेशन मी आणलं होतं. आता काय झालं भाऊ बहिणींनो, त्या बी दुकानदारांनी म्हणजे वरण तसं झालं वाटतं, जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यातलं भाऊ बहिणींनो हे एकदा भेटले रेशन ती. तर बाबा तर जाऊ दे भाऊ बहिणींनो, आईचं रेशन आणलं तेवढं म्हणलं आपल्याला तरी होईल म्हणलं काय प्यायला. हा आता त्याला काय मोर्चा बघा लागा नाही, मोर्चाच लागा नाही. मोर्च कशाला त्या नाही गहू आपण त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता गव्हाचा, तर का ते नीट केलं गहू गहू भाऊ बहिणींनो. आणि तर तो का त्या बघून भात टाकलं, भात नाही टाकलं थोडं कालवून भाऊ बहिणींनो. आता मस्तपैकी झालं आहे. चला आता भाऊ बहिणींनो, समजा आमची भाऊ बहीण जेवण झालं का समजांचं. चला मग भाऊ बहीण आता मी बी थोडं मी बी जेवतो. कसं झालं भाऊ बहीण, सकाळी आता मगाशी आलता फोन मालकाचा, म्हणलं उद्याच्याला काम चालू करायचं ये लवकर. भाऊ बहिणींनो बरोबर आहे. आता उद्याच्याला जायचं कामाला भाऊ बहिणींनो. आता वाजलं 10. चला मग तुमचं काय बेता नक्की सांगा भाऊ बहिणींनो. मी तर केलं डाळ भात केला आहे मस्तपैकी. मागाशी लगे म्हणा आता भाऊ बहिणींच्या की आवी रोज रोज खाऊ नको, आपलं डाळ भात बनवत जा खात जा. तर तुमचा आज मी हे ऐकलं भाऊ बहिणींनो. आता मस्तपैकी अशी डाळ केली या, डाळ केली आणि भात केला मस्तपैकी भाऊ बहिणींनो. काय होतं त्यात भाऊ त्यात काय त्यात तुम्हाला सांगतो त्यात काय होतं आहे भाऊ बहिणींनो, ते भात आहे का ना शेवट शेवट काय होतं आहे भात चिकटतंय ते खाली खाली चिकटतंय ते भात भाऊ बहिणींनो. <clears throat> चिकटतोय बघा भात खाली चिकटतोय म्हणलं त्याला मी आपलं खाणं ते हा म्हणजे ते भात मी करतो ना भात हा आला करतो भाऊ बहिणींनो. भात खालनं भात चिकटलेला का नाही ते वर भात काढतो बाबा, मी असं करतो भाऊ बहिणींनो. जाऊ द्या, मला काय बोलाय पण येणार पटापटा. चला भाऊ बहीण वाट बघत बसली असतील कधी व्हिडिओ येतोय म्हणून. आवी दादाचा तुमच्या बाबा काय झालं बाबा बहिणी, केस बेल्या वाढले ते अजून काय थोडे केस वाढले का ना बाबा भाऊ बहिणीनं, आपलं असं कटा मारायचं येत ना असं. चला तुम्हाला धावतो कसं कसं केलंय मी. मस्तपैकी वेट केला मस्तपैकी. तर भाऊ बहीण तुम्हाला धावतो कसं केलंय बस. मग बाबा ताळला होत्या का भात मस्तपैकी असा भात झाला आपला. कालवण डाळीचं केले भाजी मस्तपैकी भाऊ बहीण टाकून कांदा बिंदा. लय आटले भाऊ बहिण कालवण ती. संध्याकाळ अंधाराचा बाहेर भाऊ बहिणीनं हा अंधारच आहे. तो कोण तिकडला बल गेला भाऊ बहिणीनं वरचा. आता भाऊ बहिणाचा उडच्याला काय उडच्याला गेलं बघा पाणी भाऊ बहिणीनं. पाणी बी आता सकाळ उठून भरावं लागेल पाणी भाऊ बहिणीनं. चला भाऊ आता तुमचं काय जेवण नक्की सांगा, मी पण जेवतो. मस्तपैकी भात केला या. भाऊ बहिणीनं बाहेरचं होल्डर नका, होल्डर मोकळंच आहे. येतं म्हणलं बल म्हणलं टाकावं म्हणलं तसला पांढरा बल बसवावा आणि बाहेर आहे का नाही बल बसला बा भाऊ बहिणीनं तसलं बल म्हणलं बसवावं म्हणलं आणून बसवावं. बघ आता भाऊ बहिणीनं आता रंग पण द्यायचा आहे घराला, रंग द्यायचा आहे आणि खिडकी बसवायची भाऊ बहिणीनं. काय मग तवर तवर ठोकलाय पुष्ट मी नाही ना काय आई होते तेव्हा बाबा बहिणीनं आम्ही दोघांना दोघांना पुष्ट ठोकला होता. चला भाऊ बहिणीनं मस्तपैकी केलं आहे भात आणि डाळीचं कालवण. तुम्हाला कसं व्हिडिओ कसं वाटलं नाही कसं सांगा. व्हिडिओ आवडला तर भाऊ बहिणीनं तर लाईक करा, नक्कीच करा लाईक बी. एक नंबर झालं आहे.
घेतलं वांग बाबा तोंडी. लय लय बरं झालं बरं का भाऊ बहिणीनो, थोडं झाली मिस्टेक. माझ्याकडे चटणी लय पडली अशी चटणी.
चला मग, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला कसं सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.